Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Mangaon तालुक्यातील कुंभे येथे पर्यटनासाठी आलेल्या मुंबईतील तरुणीचा इन्स्टाग्रामसाठी रील करताना दरीत पडून मृत्यू झाला. अन्वी कामदार असं या तरुणीचं नाव असून ती व्यवसायानं संधी लेखापाल होती. समाज माध्यमांवर इन्फ्लुएन्सर म्हणून ती नावारूपास आली होती. अन्वी कामदार आणि तिचे सहा सहकारी वर्षा पर्यटनासाठी माणगाव येथील कुंभे येथे आले होते. एका कड्यावर इन्स्टाग्रामसाठी रील बनवत असताना अन्वीचा तोल गेला आणि ती 300 फूट दरीत कोसळली. तिच्या सहकाऱ्यांनी याबाबतची माहिती माणगाव पोलीस ठाण्यात कळवली. माणगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थानिक बचाव पथकांना पाचारण केलं. मात्र खोल दरी असल्यानं बचाव कार्यात अडचणी येत होत्या. कोलाड, माणगाव, महाड येथून प्रशिक्षित बचाव पथकांना पाचारण करण्यात आलं. दोरीच्या साहाय्याने ही बचाव पथके दरीत उतरली. यावेळी अन्वी गंभीर जखमी अवस्थेत असल्याचं दिसून आलं. तिला स्ट्रेचरच्या साहाय्यानं दोरीनं ओढून वर काढण्यात आलं. मात्र माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला होता. त्यामुळे सहलीचा आनंद लुटताना दाखवलेला अतिउत्साह तिच्यासाठी जीवघेणा ठरलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, अलिबाग. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.